नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी स्पर्धक या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सामान्य ज्ञान प्रश्नांची सिरीज आपण सुरू केली आहे. आज आपण हा तिसरा पार्ट तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. याआधी दोन पार्ट टाकलेले आहे, ते सुद्धा आपल्या चॅनलवर आहेत. पोलीस भरती, MPSC भरती, तलाठी भरती, वनरक्षक भरती अशा विविध स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त अशी सिरीज आपण सुरू केली आहे. मित्रांनो, हे 50 प्रश्न असतील. चला तर मग प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न पहिला, रॅमन मॅगसेसे पुरस्कार विजेते पहिले भारतीय व्यक्ती कोण? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे विनोबा भावे. प्रश्न दुसरा, विनोबा भावे यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार केव्हा प्राप्त झाला? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे 1958 साली. प्रश्न तिसरा, धोम धरण महाराष्ट्रातील कोणत्या नदीवर स्थित आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे कृष्णा नदी. प्रश्न चौथा, टाइम मॅगझिनचा पहिलाच पुरस्कार किड ऑफ the year हा कोणाला भेटला? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे गीतांजली राव. प्रश्न पाचवा, सिंधुताई सपकाळ यांचा जन्म कधी झाला? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे 14 नोव्हेंबर 1958 साली महाराष्ट्र राज्यातील वर्धा ह्या जिल्ह्यात. प्रश्न सहावा, भारत देश केव्हा स्वतंत्र झाला होता? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे 15 ऑगस्ट 1947ला. मित्रांनो, त्याच दिवशी इतर देशही स्वातंत्र्यातून मुक्त झाले. चला तर मग त्या देशांची नावे बघूया. पहिला देश आहे दक्षिण कोरिया, दुसरा आहे उत्तर कोरिया, तिसरा आहे बहरीन, चौथा आहे डेमोक्रेटिक रिपब्लिक ऑफ कॉंगो, पाचवा आहे लिटनस्टेन. प्रश्न सातवा, भारतातील पहिले वृत्तपत्र कोणते? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे the Bengal gazette. प्रश्न आठवा, संत ज्ञानेश्वर महाराजांचे पूर्ण नाव काय? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. प्रश्न नववा, भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्नाची सुरुवात केव्हा करण्यात आली? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे 1954 साली. प्रश्न दहावा, RBIचे सर्वाधिक काळ गव्हर्नरपदी राहिलेले गव्हर्नर कोण? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे ओसबॉर्न अर्कल स्मिथ. प्रश्न अकरावा, 5 ऑगस्ट 2019च्या आधी भारतात किती राज्य आणि किती केंद्रशासित प्रदेश होते? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे 29 राज्य आणि 7 केंद्रशासित प्रदेश होते. प्रश्न 12वा, RBIचे पहिले भारतीय गव्हर्नर कोण होते? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे CD Deshmukh. प्रश्न 13वा, वेंबनाड तलाव कोणत्या राज्यात आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे केरळ राज्यात. प्रश्न 14वा, गुगलची स्थापना केव्हा करण्यात आली? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे 4 सप्टेंबर 1998ला. प्रश्न 15वा, HDFC बँकेची स्थापना केव्हा करण्यात आली?
ह्या प्रश्नाचे उत्तर आहे ऑगस्ट 1994मध्ये. प्रश्न 16वा, कोणत्या राज्यात भारतातील पहिल्या आणि जगातील सर्वात मोठ्या फायबर प्लांटची स्थापना होणार आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे गुजरात राज्यात. प्रश्न 17वा, कोणत्या राज्यात कृषी महोत्सव नुखाई जुहार साजरा केला जातो? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे ओडिसा राज्यात. प्रश्न 18वा, G20ची स्थापना कधी करण्यात आली? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे 26 सप्टेंबर 1999 साली. प्रश्न 19वा, कोणत्या शहरात जागतिक आरोग्याची पहिली आवृत्ती Summit for Pride of Homeopathy आयोजित करण्यात आली होती? या प्रश्नाचे उत्तर आहे दुबई. प्रश्न 20वा, लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशाच्या राजधानीचे नाव काय? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे कावरत्ती. प्रश्न 21वा, कोणत्या दलाचे नवीन चिन्ह छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजमुद्रापासून प्रेरणा घेऊन तयार केले गेले आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे भारतीय नौदलाने. प्रश्न 22वा, राष्ट्रीय वन्यजीव दिवस केव्हा साजरा केला जातो? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे 4 सप्टेंबर. प्रश्न 23वा, बाबूराव काळे समिती केव्हा स्थापन करण्यात आली? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे 19 ऑक्टोबर 1980ला. प्रश्न 24वा, सर्वप्रथम प्लॅस्टिकच्या नोटा कोणत्या देशाने बाजारात आणल्या? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. प्रश्न 25वा, रामगड विषधारी व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे राजस्थान. प्रश्न 26वा, भारतातील टिंबटिंब या राज्यातील जामतारा हा एकमेव जिल्हा बनला आहे जिथे सर्व ग्रामपंचायतींमध्ये सामुदायिक ग्रंथालय आहे. ह्या प्रश्नाचे उत्तर आहे झारखंड राज्य. प्रश्न 27वा, केंद्रशासित प्रदेश जम्मू आणि काश्मीरमधील टिंबटिंब हे गाव भारताची पहिली कार्बन न्यूट्रल पंचायत बनली आहे. या प्रश्नाचे उत्तर आहे पल्ली हे गाव. प्रश्न 28वा, जागतिक लसीकरण सप्ताह टिंबटिंब या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जगभरात साजरा केला जातो. ह्या प्रश्नाचे उत्तर आहे एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात. प्रश्न 29वा, ज्येष्ठ नेते आणि 3 वेळा खासदार शिवाजी पटनायक यांचे 93 वर्षी निधन झाले. ते कोणत्या पक्षाचे संस्थापक होते? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे भारतीय कम्युनिस्ट पार्टी. ह्याच पक्षाला मार्क्सवादी असेही म्हणतात. प्रश्न 30वा, विषुववृत्ताला 2 वेळा छेदून जाणारी नदी कोणती? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे ॲमेझॉन नदी. प्रश्न 31वा, गुगल कंपनीचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे अमेरिका. प्रश्न 32वा, स्टेट बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे मुंबई. प्रश्न 33वा, थॉमस कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे बॅडमिंटन. प्रश्न 34वा, वयम रक्षाम किंवा आम्ही संरक्षण करतो हे बोधवाक्य कोणत्या दलाचे आहे?
हे बोधवाक्य भारतीय तटरक्षक दलाचे आहे. प्रश्न 35वा, महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळापैकी टिंबटिंब क्षेत्र अवर्षणग्रस्त आहे. ह्या प्रश्नाचे उत्तर आहे 20% क्षेत्र. प्रश्न 36वा, प्रत्येक रेखावृत्त ओलांडण्यासाठी पृथ्वीला किती मिनिटांचा कालावधी लागतो? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे 4 मिनिटे इतका कालावधी लागतो. प्रश्न 37वा, महाराष्ट्र राज्याच्या कोणत्या भागात तांबे हे खनिज सापडते? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे विदर्भ ह्या भागात. प्रश्न 38वा, भारतातील लोह खनिजाच्या एकूण साठ्यापैकी किती टक्के साठा महाराष्ट्रात आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे 20% साठा. प्रश्न 39वा, स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री कोण? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे सरदार वल्लभभाई पटेल. प्रश्न 40वा, जागतिक साक्षरता दिन हा प्रतिवर्षी टिंबटिंब या तारखेला साजरा केला जातो. ह्या प्रश्नाचे उत्तर आहे 8 सप्टेंबर. प्रश्न 41वा, ग्रेट बॅरियर रीफ ही प्रवाळ बेटांची रांग कोणत्या खंडात आढळते? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे ऑस्ट्रेलिया खंडात. प्रश्न 42वा, मनु भाकर ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे शूटिंग. प्रश्न 43वा, एकता स्थळ हे कोणाच्या समाधी स्थळाचे नाव आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे ज्ञानी झैल सिंग. प्रश्न 44वा, प्रसूतीशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे गायनाकोलॉजी. प्रश्न 45वा, हॉर्नबिल हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे नागालँड राज्यात. प्रश्न 46वा, सूक्ष्मदर्शकाचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे लिवेनहॉक. प्रश्न 47वा, आवळ्यामध्ये कोणते आम्ल असते? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे ॲस्कॉर्बिक आम्ल. प्रश्न 48वा, बन्नरघट्टा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे कर्नाटक. प्रश्न 49वा, कंदारदरा धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे चंद्रपूर जिल्ह्यात. प्रश्न 50वा, कोणत्या ब्रिटिश व्हाईसरॉयने रेल्वे बोर्डाची स्थापना केली? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे लॉर्ड कर्झन. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता, जेणेकरून पुढील व्हिडिओ बनवताना आम्ही त्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करू आणि साजेसा तसा व्हिडिओ बनवू.